श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. मूर्ख डोमकावळा. समर्थ म्हणाले, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. काही काही लोकांना मोठेपणाचा आव आणण्याची प्रचंड सवय असते. एका गरुडाने कुरणात चरत असलेल्या मेंढ्याच्या कळपातील एका कोकरावर झडप घातली व त्या कोकराला पळवून नेले. त्याचं हे धाडस आणि सामर्थ्य पाहून रानातले सर्व पशुपक्षी त्या गरुडाकडे भीतीयुक्त आदराने पाहू लागले. गरुडाने पळवले त्यापेक्षाही मोठं कोकरू जर आपण पळवलं तर गरुडापेक्षाही आपला मानसन्मान वाढेल, त्याच्या इतकीच प्रतिष्ठा आपल्याला लाभेल, असे एका डोमकावळ्याला वाटलं. त्यासाठी त्याने नजर ठेवून एका मोठ्या थोराड अशा कोकराच्या पाठीवर बसून त्याला उचलण्याचा प्रयत्न केला. पण ते कोकरू उचलण्याऐवजी डोमकावळ्याचेच पाय कोकराच्या पाठीवरील लोकरीमध्ये अडकले व तिथून सुटण्यासाठी त्याने पंखांची केलेली फडफड व आरडाओरडा मेंढपाळाच्या कानी गेली. तो तिथे आला व त्याने डोमकावळ्याला तिथून सोडविले व पिंजऱ्यात कैद केले व त्याला स्वतःच्या मुलांच्या स्वाधीन केले. मुलांनी मेंढपाळाला विचारले, बाबा, या पक्षाचे नाव काय आहे? यावर तो मेंढपाळ हसून म्हणाला, या मूर्ख पक्षाला जर तुम्ही याचं नाव विचारलं तर हा स्वतःला गरुडापेक्षाही श्रेष्ठ असा पक्षी म्हणून स्वतःची ओळख करून देईल, पण प्रत्यक्षात हा मोठेपणाचा आव आणणारा एक डोमकावळा आहे. म्हणजे विचार करा कसा समर्थांनी भाग दिलेला आहे. मग काही काही लोकांना मोठेपणाचा आव आणण्याची प्रचंड सवय का असते? आपल्यापेक्षा कोणीही मोठं होऊ नये, आपल्यापेक्षा इतरांना जास्त मिळू नये, यासाठी आपण प्रयत्न करत असतो. जर एखाद्याला काही मिळत असेल ना तर आपल्या पोटात दुखू लागतं.
आपली मान खाली जाते. कारण का? आपल्यापेक्षा त्याला सर्वात जास्त मिळत आहे. आपण जेवढे कष्ट करू तेवढं बघा त्या कष्टाचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. परंतु आपण आपला मोठेपणा दाखवत असतो. थोडंसं का होईना पण त्यातलं आपण मोठेपणा आणण्याची बघा जो आपण प्रयत्न करत असतो तोच आपल्या अंगाशी येतो. मग लोकांना मोठेपणा दाखवून आपण काय साध्य केलं? शेवटी कसा भाग दिलेला आहे, गरुड आणि डोमकावळा. परंतु जो डोमकावळा होता त्याने सर्व पाहिलं की या गरुडासारखं जर आपण काम केलं तर गरुडासारखंच आपल्याला बघा प्रत्यक्षपणे विचारपूस करतील, मान सन्मान सुद्धा वाढेल. पण शेवटी त्या गरुडाने काय केलं, त्या कोकरावर झडप घातली. तसंच डोमकावळ्याने केलं. मग आपण पण असंच करतो. एखाद्या जे कार्य करत आहे ना त्या कार्याची त्याला आवड आहे, परंतु आपण त्याचं पाहून आपण सुद्धा तेच कार्य करायला जातो. पण नंतर शेवटी तेच कार्य आपल्या अंगाशी येतं. म्हणजेच काय, त्या कार्याची आपल्याला जाणीव नसते, त्या कार्याचं आपल्याला महत्त्व माहीत नसतं. परंतु नुसतंच आपण त्यांनी केलं म्हणून जर आपण करत असू तर शेवटी काहीच मिळणार नाही. आपण आपला मान सन्मान आपल्याला कोणी विचारावं यासाठी आपण धडपड करत असतो. त्याच्यासारखी प्रतिष्ठा आपल्याला लाभेल असं त्या डोमकावळ्याला वाटलं. मग आपल्याला सुद्धा असंच वाटतं, अरे त्याला सर्वजण विचारतात, त्याच्याजवळ लगेच लोक गोळा होतात, मग माझ्याजवळ लोक का गोळा होत नाहीये? मग तसंच डोमकावळ्याने काय केलं, गरुडासारखं जसं कार्य करत आहे तसं त्याप्रमाणे डोमकावळ्याने सुद्धा केलं. आणि शेवटी त्या कोकरूला उचलण्याऐवजी त्या डोमकावळ्याचाच पाय फसला की नाही, मग शेवटी आरडाओरडा करायला लागला. आणि मग तिथून त्याची सुटका सुद्धा केली आणि त्याला पिंजऱ्यात कैद केले आणि घरी आणले.
आपण पण तसंच करतो. आपण पण दुसऱ्यांचं बघून कार्य करायला जातो आणि आपलीच फसगत होते आणि नंतर अलगद आपल्याला बाजूला काढलं जातं. शेवटी राग, मत्सर, क्रोध शेवटी आपण आपल्यावरच काढत असतो. मग घरामध्ये आपण येतो, सर्वांशी भांडण करतो, सर्वांशी वादविवाद करतो, घराची कडी लावतो आणि आतमध्ये बसून राहतो. मग आपण विचार करतो, अरे आपण स्वतःहून स्वतःची फजिती करून घेतली. मान सन्मान मिळवण्यासाठी आपण बघा प्रत्यक्ष आपण जसे लोक करतात त्याप्रमाणे आपण करत गेलो, पण त्याची जाणीव नव्हती, त्याचं महत्त्व माहीत नव्हतं. मग शेवटी त्या मेंढपाळाने बघा त्या डोमकावळ्याला घरी आणलं. मग त्यांच्या मुलांनी प्रत्यक्ष विचारलं, बाबा तुम्ही जे आणलात पिंजऱ्यात पकडून त्या पक्ष्याचं नाव काय? आता आपल्या बाजूच्याने एखादा पोपट आणला बघा आणि पिंजऱ्यामध्ये ठेवून दिला. त्याने आणला म्हणून लगेच दुसऱ्या बाजूचा शेजारी ते पाहून त्याने सुद्धा आणला. कारण का? त्याने आणला म्हणून मी आणला. मग शेवटी मेंढपाळ हसून म्हणाला, जर तुम्ही या पक्षाला जर त्याचं नाव विचारलं तर तो स्वतःला गरुडापेक्षाही श्रेष्ठ असा पक्षी समजेल आणि त्याची ओळख सुद्धा करून देईल. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना तर मोठेपणा आणि मोठेपणाचा आव आणणारा एक हा डोमकावळा आहे. परंतु पक्ष्यांवर जाऊ नका. या पक्ष्यांसारखे बघा, ज्याप्रमाणे आपण पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, प्रत्येक आपण पक्ष्यांचा आवाज काढू शकतो, प्रत्येक जीवसृष्टींचा आपण आवाज काढू शकतो, परंतु आपली कर्म ही उत्तमाची असली पाहिजे. आपण आपला मीपणा, आपला अभिमान, आपला मोठेपणा कधीही दाखवायचा नाही. आपले पाय नेहमी जमिनीवर असले पाहिजेत. आणि मोठेपणा जर आपण आणत असू तर लोकांसमोर आणण्याची गरज नाही. लोक आपल्याला केव्हा बाजूला काढतील ते सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. म्हणून सवय कुठली असावी, जेवढं मिळालंय त्यामध्ये समाधानी असलं पाहिजे, जेवढं माहीत आहे तेवढं आपल्याला नक्कीच करता आलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याने केलंय आणि तेच आपण जर करत असू बघा, मान सन्मान मिळवण्यासाठी एखादं कार्य करू नका, बरोबर की नाही? त्याला मान सन्मान मिळतो म्हणून मला मान सन्मान मिळत नाही, अशा प्रकारे जर आपण कार्य करायला जाऊ तर शेवटी आपलीच फसगत आहे. आपण आपल्या चांगल्या कार्याने उत्तम प्रकारे श्रेष्ठ कार्य करा, ज्याप्रमाणे आपलं नावसुद्धा उत्तम प्रकारे या पृथ्वीतलावर नक्कीच राहील. म्हणून त्यासाठी समर्थाने उत्तमाचा भाग दिला. लोकांचा मोठेपणा त्यापेक्षा काही काही लोकांना अशी सवय असते की मोठेपणाचा आव आणण्याची प्रचंड सवय लागते की नाही. जय जय रघुवीर समर्थ.